राष्ट्रसंत आचार्य सम्राट आनंद ऋषीजी यांच्या 125व्या जन्मजयंती महोत्सवानिमित्त आयोजित जैन विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्यामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचे आणि सोशल मीडियाचा वापर मर्यादित ठेवण्याचे महत्त्व अधोरेखित केले. हा सोहळा महावीर प्रतिष्ठान, सॅलिसबरी पार्क, पुणे येथे संपन्न झाला. यावेळी विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आमदार चैनसुखजी संचेती, माजी IAS अधिकारी विशाल सोळंकी, उद्योगपती राजेंद्र मुनोत, अध्यक्ष साधना सदन विजयकांत कोठारी, अचल जैन, शिवसेना शहर संघटक आनंद गोयल, एकनाथ ढोले, वैभव वाघ यांची उपस्थिती होती. हा सन्मान सोहळा वितराग सेवा संघ यांच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी बोलताना नीलमताई म्हणाल्या,
सांगायला हरकत नाही की मी चांगले मला मार्क मिळाले. पहिल्या पाचामध्ये मी मुंबई विद्यापीठात आयुर्वेदिक कॉलेजमध्ये मला मार्क मिळाले होते. लघु सिद्धांत कौमुदी म्हणून संस्कृत विषय आहे, त्याच्यात मुंबई विद्यापीठात पहिली आले होते. कारण हे याच्यासाठी सांगते की आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना वाटतं काही वेळेला की आलेले पाहुणे आणि आमदार म्हणजे बहुतेक काही शिकलेले नसतील, तर असं नाही आहे. त्याचे मुद्दाम सांगते. आणि आम्हाला सगळं संस्कृतमधलं असायचं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक आजारावरती कुठल्या वैद्यांचं, वैद्यराजांचं काय मत आहे अशी 7 विषय असायचे. म्हणजे चरक काय म्हणाले, सुश्रुत काय म्हणाले, वाग्भट काय म्हणाले, जैन काय म्हणाले, बौद्ध काय म्हणाले, चार्वाक काय म्हणाला, असं प्रत्येक आजाराचं निदान, त्याच्यावरची औषधं आणि चिकित्सा आणि काय काय प्रकारच्या चिकित्सा आहेत प्रत्येक आजारांवरती, असे कमीत कमी हजारेक आजारांबद्दलचे श्लोक आम्हाला 5-6 वर्ष शिकायला लागत होते. आणि ते करत असतानाच आम्हाला ॲनाटॉमीमध्ये, शरीरशास्त्रामध्ये सुद्धा शवविच्छेदन वगैरे करायला लागत होतं. पण हे सगळं मी एक महिला असूनही केलं. हजारो महिला डॉक्टर होतात, त्यांना नवीन काही नाही आहे. परंतु ह्या अभ्यास करत असताना बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या आणि अजूनही आता मी डॉक्टर 15 वर्ष प्रॅक्टिस केली आणि आज तुमच्याशी संवाद साधायला आले, तर तुम्हाला सांगायला काही हरकत नाही की मी अभ्यास जरी करत होते तरी मी फार बंडखोर विद्यार्थी विद्यार्थिनी होते. आणि कोणी पाहुणे आमच्या कॉलेजला आले, पोद्दार मेडिकल कॉलेजला, की माझं एक काम असायचं की शेवटच्या रांगेत बसायचं आणि त्यांचं भाषण कधी संपतं याची मी वाट बघत असायचे. आणि मी खूण केली की सगळे टाळ्या वाजवायचे जोरजोराने. तशा आता मध्येच भलतीकडे टाळ्या वाजवू नका. त्या आणि अभ्यासाच्यासाठी सारखे आपल्याला सगळे सांगतात, कारण त्यांचा हेतू चांगला असतो की तुमच्यावर संस्कार चांगले व्हावेत आणि त्यांना जे सफर करावं लागलं किंवा त्यांना जो त्रास झाला तसा त्रास तुम्हाला होऊ नये म्हणून पालकांचा सातत्याने प्रयत्न असतो. वितराग सेवा संघाच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर कोविड काळामध्ये सुद्धा आपण खूप चांगलं काम केलेलं आहे, अनेकांना मदत केलेली आहे. त्याच्यानंतर परत उद्योगाला चालना देण्यासाठी आपण काम केलेलं आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपले अनेक सदस्य आम्हाला ठिकठिकाणी भेटत असतात. त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी मंदिरं बांधण्यासाठी, धर्मशाळा बांधण्यासाठी सुद्धा काम केलेलं आहे. अगदी केदारनाथच्या यात्रेला सुद्धा गेलं तर तिथे वेगवेगळ्या ठिकाणी भाविकांसाठीच्या नर्मदा परिक्रमा असेल किंवा केदारनाथ असेल तिथे चांगल्या प्रकारचं काम केलेलं दिसतं. तर मला विद्यार्थी विद्यार्थिनींच्याशी बोलण्याच्या आधी पालकांना सांगायचं आहे की आपलं मूल 10वीला आहे किंवा 12वीला आहे म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि आजारी पडू नका. कारण प्रत्येकजण जे प्रश्न विचारतो आई वडिलांना, काय मग आता काही करतोय का अभ्यास, काही करते का अभ्यास, का लक्ष नाही आहे कुठे, का TV बघतो, असे सगळे प्रश्न विचारल्यामुळे आई वडील 9वीपासून 8वीपासूनच टेन्शनमध्ये असतात आणि त्याचा परिणाम मुलांवर होतो. आणि आपण पालक जे आहोत तर आपल्याला परिस्थिती निराळी होती, सगळ्यांच्याकडे एवढ्या काही सोयीसुविधा असतील असं नाही. बरेच लोक मध्यम वर्गातून शिकून पुढपर्यंत त्यांनी प्रगती केलेली आहे. त्यामुळे एका घरामध्ये 10-12 माणसं अभ्यास करणारी 4-5 मुलं असं सुद्धा अनेक ठिकाणी वातावरण होतं. त्या मानाने मुलांना आता बऱ्यापैकी वाचण्याची लिहिण्याची सोय अनेक घरांमध्ये केलेली असते. परंतु ज्यावेळेला मुलाला 2 मार्क कमी मिळतात तर त्यावेळेला जी मुलं मागे पडतात त्यांना सगळ्यात भीती कोणाची वाटत असते तर आपले आई-बाबा काय म्हणतील याची भीती वाटत असते. आणि हा विचार करून मुलांना एखादा मार्क कमी पडला तरीसुद्धा एवढा एक मार्क कमी का पडला असा प्रश्न मनात आलेला आपण मौनात जायचं आणि अजिबात विचारायचं नाही असं मला तुम्हाला सांगायचं आहे.